नवनाथांच्या अध्यायांमध्ये श्राद्धाचे जेवण करावे की करू नये याविषयी काही कथांचा उल्लेख येतो. त्यात एक कथा अशी सांगितली जाते की एकदा एक शिष्य आपल्या गुरूंना विचारतो की गुरुजी, श्राद्धाचे जेवण आपण जेवावे का नाही? तेव्हा नाथगुरू म्हणतात, श्राद्ध हे पितरांच्या तृप्तीसाठी केलेले कर्म आहे. जेवण ही त्याची एक प्रक्रिया असली तरी त्यात लोभ किंवा अपवित्र हेतू असेल तर ते जेवण करणे टाळावे. पण जर श्राद्ध करणारा शुद्ध मनाने पितरांच्या कल्याणासाठी धर्मनिष्ठ भावनेने करीत असेल तर ते जेवण घेणे योग्य ठरते. नाथसंप्रदाय ग्रंथात असंही सांगितलं आहे की श्राद्धात जेवण घेणे म्हणजे पितरांना अन्न पोहोचवणे. पितरांसाठी केलेल्या त्या भोजनाचा लाभ जेवणाऱ्यांमार्फत पितरांना मिळतो. म्हणून योग्य नियम पाळलेले, श्रद्धेने केलेले श्राद्ध जेवण घेण्यात पाप नाही, उलट पुण्य मिळते. मात्र काही ठिकाणी कथा अशीही येते की काही नाथांनी अशुद्ध किंवा लोभाने केलेले श्राद्धाचे जेवण नाकारले. याचा अर्थ असा की भावना, शुद्धता आणि नियम हे महत्त्वाचे आहेत.